कठोरा रोडवरील सुमित्रा ज्वेलर्स दरोडा प्रकरणी अमरावती शहर पोलिसांनी अवघ्या अठ्ठेचाळीस तासांत गुन्हा उघड करत सात आरोपींना अटक केली आहे. आज झालेल्या पत्रकार परिषदेत पोलीस आयुक्त राकेश ओला यांनी ही माहिती दिली. तेरा फेब्रुवारी रोजी रात्री सुमारे साडेनऊ वाजताच्या सुमारास सुशांत शेरेकर हे दुकान बंद करून बालाजी नगरकडे जात असताना काळ्या रंगाच्या चारचाकी वाहनाने त्यांच्या दुचाकीला कट मारला. त्यानंतर तीन ते चार आरोपींनी चाकूचा धाक दाखवत चारशे एकोणसाठ ग्रॅम सोने व एक लाख सत्तर हजार रुपये रोख असलेली बॅग लंपास केली होती. प्राथमिक तपासात एकूण सुमारे अडतीस पॉईंट सदतीस लाखांचा मुद्देमाल चोरीला गेल्याचे स्पष्ट झाले. आयुक्त ओला यांनी सांगितले की गाडगेनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होताच बारा विशेष पथके तयार करण्यात आली. सीसीटीव्ही फुटेज, तांत्रिक विश्लेषण व गुप्त माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हेगारांसह एकूण सात जणांना अटक करण्यात आली. आरोपींकडून सुमारे सातशे ग्रॅम सोन्याचे दागिने, अंदाजे किंमत एक पॉईंट झिरो पाच कोटी, एक पॉईंट एकोणवीस लाख रुपये रोख, एक चारचाकी वाहन, दोन मोटरसायकली, तीन मोबाईल व गुन्ह्यात वापरलेला चाकू असा एकूण एक करोड बारा लाख बत्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सराफा व्यावसायिकांनी मोठ्या रकमेची वाहतूक करताना खबरदारी घ्यावी. शहरात रात्रीची गस्त वाढवण्यात आली आहे, असे आयुक्त ओला यांनी स्पष्ट केले. पुढील तपास सुरू आहे.
पाहिलं तर अ, एका सुवर्णकाराला लुटलेलं होतं. आज अ, जवळपास एक कोटी बारा लाखांचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. काय प्रकरण आहे, काय सांगा?
दिनांक तेरा दोन दोन हजार छब्बीस रोजी रात्री नऊच्या सुमारास सुशांत मनोहर शेरेकर हे आपले सुवर्णकार होते. ते आपल्या घरी चालले होते दुकान आपले बंद करून. ते त्यांचे घराजवळ कठोरा नाकेला एक फोर व्हीलर गाडी होती, त्यांना त्यांचे आडे लावली आणि त्यांना पाडला आणि त्यांच्याकडे जे पिशवी होती त्याच्यामध्ये जे सोन्याचे दागिने होते तसेच रोख रक्कम होती ते घेऊन पळाले होते. त्याच्यामध्ये ह्या गुन्ह्याची गांभीर्याने दखल घेऊन आपण आपले संपूर्ण आयुक्तालयाचे आणि क्राईम ब्रांचचे आपले जवळपास बारा टीम तयार केली होती. त्यांना वेगळे वेगळे आपण काम दिले होते. त्याच्यामध्ये तांत्रिक विश्लेषण तसेच कसोशीने तपास करण्यात आला, C C T V footage बघण्यात आली, गुप्त बातमीदार ॲक्टिव्ह करण्यात आले. त्याच्यामध्ये आपल्याला अशी माहिती भेटली की आज गुणवंत महाराज हॉटेल नांदगाव पेठ या ठिकाणी हे जे आरोपी आहे ते येणार आहे. ते आपली जे हिस्से आहे त्यांचे वाटप करण्यासाठी ते येणार आहे. तर आपली क्राईम ब्रांचची टीमने तिथे दबिश दिली आणि ते आरोपी आपल्याला रेड हँडेड रेड हँडेड भेटले. त्याच्यामध्ये आपण त्यांच्याकडून गुन्ह्यामध्ये जे चोरी गेला होता संपूर्ण मुद्देमाल, त्याच्यामध्ये सातशे ग्राम जवळपास सोन्याचे दागिने तसेच नगदी रोख रक्कम, आपली फोर व्हीलर, टू व्हीलर तसेच मोबाईल आणि तीन चाकू असे जवळपास एक कोटी बारा लाख बत्तीस हजारचा मुद्देमाल त्यांच्याकडे रिकवर करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये सात आरोपी आपल्या ताब्यात आहे. पुढे तपास आपला सुरू आहे.